नमस्कार, मी अभय कुमार देशमुख, thebestthink मध्ये आपलं स्वागत आहे. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकींची रणधुमाळी आता काही प्रमाणामध्ये सुरू झालेली आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज कराड तालुका पंचायत समितीच्या आरक्षण सोडतीचा कार्यक्रम निवडणूक आयोगाकडून पार पडलेला आहे. हे आरक्षण काय आहे, हे आरक्षण पाहण्यासाठी तालुक्यातील विविध गणातील अनेक नेते, कार्यकर्ते या कराडमधील टाउन हॉलमध्ये या आरक्षण सोडतीसाठी उपस्थित होते. या तालुक्यात 24 जागा आहेत कराड पंचायत समितीमध्ये आणि या 24 जागांसाठी आरक्षण सोडत झालेली आहे. यामध्ये काय काय आरक्षण पडलेलं आहे याची माहिती आम्ही तुम्हाला देणार आहोत. तर यामध्ये 107 या नंबरच्या पालगणामध्ये सर्वसाधारण या प्रवर्गासाठी खुला आरक्षण पडलेलं आहे. त्याचबरोबर 108 चरेगाव या गणामध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला या प्रवर्गासाठी आरक्षण सोडत पडलेली आहे. 109 उमरजमध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला यासाठी ही सोडत आहे. 110 तळबीडमध्ये सर्वसाधारण प्रवर्गासाठी खुलं पडलेलं आहे. 111 मध्ये वडोली भिकेश्वर या गणामध्ये सर्वसाधारण महिला या प्रवर्गासाठी आरक्षण सुटलेलं आहे. त्याचबरोबर 114 मध्ये कोपर्डे हवेली या गणामध्ये सर्वसाधारण या प्रवर्गासाठी आरक्षण पडलेलं आहे. हजारमाची 115 नंबर अनुसूचित जाती महिला या प्रवर्गासाठी आरक्षण पडलेलं आहे. तसंच 116 सैदापूर या गणामध्ये अनुसूचित जाती महिला या प्रवर्गासाठी आरक्षण सुटलेलं आहे. 117 वारुंजीमध्ये अनुसूचित जाती या प्रवर्गासाठी आरक्षण पडलेलं आहे. 118 कोयना वसाहतमध्ये सर्वसाधारण प्रवर्गासाठी पडलेला आहे. 119 सुपणे सर्वसाधारण महिला या प्रवर्गासाठी आरक्षण पडलेलं आहे. 120 तांबवेमध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग या प्रवर्गासाठी आरक्षण पडलेलं आहे. त्याचबरोबर 121 कोळेमध्ये सर्वसाधारण प्रवर्गासाठी, 122 मध्ये विंग सर्वसाधारण महिला हे प्रवर्गासाठी आरक्षण पडलेलं आहे. 123 गोळेश्वर नागरिकांचा मागास प्रवर्ग, तसेच 124 कार्वे नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला यासाठी हे आरक्षण पडलेलं आहे. 125 मध्ये सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी आरक्षण आलेलं आहे. 126 रेठरे बुद्रुक मध्ये सर्वसाधारण महिला या प्रवर्ग, सॉरी, सर्वसाधारण प्रवर्गासाठी रेठरे बुद्रुक मध्ये आरक्षण पडलेलं आहे. काले 127 नागरिकांचा मागास प्रवर्गामध्ये आरक्षण पडलेलं आहे. 128 कालवडे सर्वसाधारण महिला या गटासाठी आरक्षण पडलेलं आहे. तसेच 129 सवाद्यामध्ये सर्वसाधारण प्रवर्गासाठी आरक्षण पडलेलं आहे. तर 130 येळगावमध्ये सर्वसाधारण महिला या प्रवर्गासाठी आरक्षण सुटलेलं आहे. अनेक जण या ठिकाणी तालुक्यातले नेते, कार्यकर्ते उपस्थित होते. अनेकांचा या ठिकाणी हिरमोड देखील झालेला आहे, तर काही जणांचा आनंद सुद्धा झालेला आहे, त्यांच्या मनासारखं आरक्षण पडलेलं आहे म्हणून. येणाऱ्या काळामध्ये आता ह्या निवडणुकीचं वातावरण तापणार असून कोणाला संधी मिळणार आहे, कोण सभागृहाचा सदस्य होणार आहे, हे येत्या काळामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. यामध्ये अजून एक काय औचित्याचा विषय आहे किंवा चर्चेचा विषय आहे तर सांगतो. यामध्ये सर्वसाधारण महिला ज्या गणामध्ये आरक्षण पडलेलं आहे त्यामध्ये वडोली भिकेश्वर सर्वसाधारण महिला पडलेला आहे, वाघेरी सुद्धा सर्वसाधारण महिला पडलेला आहे, सोबत सुपण्यामध्ये सर्वसाधारण महिला पडलेला आहे, परत विंगमध्ये सुद्धा सर्वसाधारण महिला या प्रवर्गासाठी आरक्षण पडलेलं आहे. शहरामध्ये सुद्धा सर्वसाधारण महिला, कालावड्यामध्ये सुद्धा सर्वसाधारण महिला आणि येळगावमध्ये सुद्धा सर्वसाधारण महिला या प्रवर्गासाठी आरक्षण पडलेलं आहे. आता हे सांगण्यामागचं कारण काय आहे, तर येणाऱ्या पंचायत समितीमध्ये या 6 जागा ज्या आहेत सर्वसाधारण महिलांच्या, यामधूनच अध्यक्षपदासाठीची चुरस निर्माण होणार आहे आणि यामध्येच कोण अध्यक्ष होतंय हे सुद्धा पाहणं औचित्याचं ठरणार आहे. कारण की कराड पंचायत समितीच्या अध्यक्षपदाची सोडत ही महिला आरक्षणासाठी, सर्वसाधारण महिला आरक्षणासाठी पडलेली आहे. त्यामुळे या 6 सर्वसाधारण महिलांच्या जाग्यावरून कोणत्या गावाला यंदा पंचायत समितीमध्ये अध्यक्षपद भूषवायला मिळतंय हे सुद्धा पाहणं औचित्याचं ठरणार आहे.